उद्यापासून काम सुरू होईल. नागरदास रोडच्या दोघे पट्टा हा सिमेंट कॉन्क्रीट रोड होणार आहे. उद्यापासून त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे आणि रमेश मोरे चौकपासून ते इथपर्यंत हा मार्चला काम सुरू होईल. त्याचं कारण असं आहे की अजय चंपल काढ, चप्पल. आज नागरदास रोड म्हणजे अंधेरी कुर्ला रोडपासून हायवेपर्यंतच्या दोघे साईड जे बाकी आहे त्याच्या नारळ वाढून आज उद्घाटन शुभारंभ केलेला आहे. उद्यापासून काम सुरू होईल. नागरदास रोडच्या दोघे पट्टा हा सिमेंट कॉन्क्रीट रोड होणार आहे. उद्यापासून त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे आणि रमेश मोरे चौकपासून ते इथपर्यंत हा मार्चला काम सुरू होईल. त्याचं कारण असं आहे की शाळा चालू असल्यामुळे थोडा शाळेच्या सुट्टीमध्ये हा काम करू. त्याच्या आधी नागरदास रोडच्या दोघे पट्टा उद्यापासून कामाला सुरुवात होईल. सर्व सर्व नागरदास रोड रहिवासी आणि सर्वांना अंधेरीकरांना सहकार्य करावे अशी अपेक्षा. धन्यवाद.
पियुषभाई देसाई.
गणपती बाप्पा.
अरे.
आझाद रोडवरील आपण सर्व रहिवाशांचं आज इकडे स्वागत आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपले लाडके आमदार माननीय मुरजीभाई पटेल यांच्या प्रयत्नाने मोगावीरा बँकेपासून ते मूनलाईट पर्यंत, म्हणजे मूनलाईटचा मध्ये एक पट्टा झालेला आहे, एक तर लिटिल फ्लॉवर आणि त्याच्या पुढे मूनलाईट पर्यंत अशा रस्त्याचं सिमेंटिंगचं काम आज आपण इकडे भूमिपूजन केलेलं आहे. मला सांगायला एक आनंद वाटतो की मुरजीभाई, ये रोड बहुत साल से ऐसा ही पड़ा हुआ था. अपनी खासियत ये है कि हम भारतीय जनता पार्टी शिवसेना की खासियत ये है कि वो इंफ्रास्ट्रक्चर का काम बहुत बड़ा करते. म्हणजे मुंबईमध्ये नवी मुंबईचा विमानतळ असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल और अभी सबके सबसे इम्पोर्टेंट क्या है? मेट्रो. मगर ये करते समय ये लाखों करोड़ों के काम है, वो करते समय अपने गली का भी काम करने का काम आज मुरजी भाई के प्रयत्न से यहाँ पे हो रहा है. भले देर हो रहा है, क्योंकि देर से मुरजी भाई देर से आए ना आमदार बन के, वो पहले आते तो जल्दी हो जाता था. हाँ, तो हमने चुनने में देरी की, जैसे काम चालू किया अभी यहाँ पे. और दूसरा ये हुआ था कि बारिश तक कुछ रोड हो रहे थे, बारिश के बाद कुछ रोड हो रहे हैं. प्रॉब्लेम ये होता की मधली जी गल्ली होती ती आपलं ड्रेनेजचं काम व्हायचं होतं. ड्रेनेजचं काम आधी पूर्ण करा, कारण जे महत्वाचं ते आपण करू. ते काम आपण पूर्ण केलं आणि हे केलं. मुरजीभाई, फक्त हे नागरिक तुम्हाला दुवा नाही देत, तर लहान मुलं पण तुम्हाला दुवा देणार, कारण इथून लिटिल फ्लॉवर हायस्कूल आहे, आपली नित्यानंद म्हणजे ही गुंदवली शाळा आहे. या दोन शाळेत ह्या इकडून रहदारी किमान सकाळी शेकडो मुलं इकडून जातात, त्यांचे पालक जातात, आमचे खड्ड्यात पाय मुरगळतात, बरेच काही प्रॉब्लेम होतात. आपण इकडे आलात आणि आम्हाला ही राहत दिली, याच्याबद्दल मला आनंद वाटतो. खाली एक ही मैं मुझे बताना है, कॉन्ट्रैक्टर कौन है? छोटी छोटी बिल्डिंग है तो एक गेट है, दो गेट है, तो दिक्कत नहीं हो, ऐसा कम से कम दिक्कत हो, इस प्रकार से हम काम करेंगे. मगर लोगों को मैं बताना चाहता हूँ, काम 3-4 महीना चलेगा, 3 महीना, क्योंकि अपने इधर रोड के नीचे महानगर गैस की लाइन रहती है, पानी की लाइन रहती है, पावर की लाइन रहती है, कम्युनिकेशन की लाइन रहती है और खोदते समय छिन्नी हथौड़ा से नहीं तोड़ते हैं और जेसीबी से तोड़ते हैं, तो रोज सब टूटने वाला है, कभी ना कभी पानी नहीं आने वाला है, तो ये लोग टैंकर से पानी देंगे, बराबर ना?
बरोबर.
देना ना पानी?
करके देंगे.
मैं बैठा इधर.
रिपेयरिंग भी करके.
नहीं, रिपेयर करना है और जिधर नहीं आएगा और टैंकर से पानी भी देना है. महानगर गैस वाले को खड़ा भी करना है कि कहीं टूटेगा तो, नहीं तो ये महिलाएं हमको गड़बड़. अभी 2 महीने के बाद इलेक्शन है. नहीं, मैं इनको बोलता हूँ, तुम रोड बनाता है और खराब करेगा काम तो हमारा वोट काटता है, तो ऐसा मत करो मेहरबानी से. मैं मुरजी भाई को विनंती करता हूँ कि हम सबको संबोधित करें.
बस बस, झालं झालं.
सांगितलं तसा कामाची सुरुवात आजपासून होत आहे, तर आपला सर्वांनी सहकार्य करावं.
एक मिनिट.
थोडा त्रास होईल काम होत असताना, पण त्याच्यानंतर आपल्याला आनंदच होईल. आणि याच्यानंतर अंधेरी पूर्वला आजपासून अभिजित सर 28 रोडच्या कामची आम्ही सुरुवात करतो.
अरे वा.
वा वा वा.
म्हणजे अंधेरीमध्ये एकही रोड खड्डामुक्त अंधेरी करण्याचा जे प्रयत्न आहेत ते आता लगभग आमचे पास झालेले आहेत सगळे रोड. एकही रोड उघड राहणार नाही. तुमच्या इकडेही नारळ फोडायचे आहेत. 6 रोड अर्धा तिकडे आहेत, अर्धा इथे आहेत, तेही पास झालेले आहेत. त्याची सुरुवातही आजही करतो, बरोबर ना? म्हणजे अंधेरी बरोबर पार्ल्याचे विचार सुद्धा आम्ही करत असतो. आणि 1000 बेडचं हॉस्पिटल, मुक्त हॉस्पिटल म्हणजे फ्रीमध्ये हॉस्पिटल सेवन हिलला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी पास केले. असं असंख्य काम आपला अंधेरी सबवे वर्षानुवर्ष पाणी भरतो, तुम्हाला माहिती आहे. पुढच्या वर्षी भरणार नाही याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचं असं असंख्य काम अंधेरी पूर्वला आपण करतोय. म्हणजे तुम्हाला अजिबात काही टेन्शन किंवा असं वाटणार नाही की आमचं काम झालेलं नाही. महायुतीचं सरकार आहे आणि आपल्याला अभिजित सर भरभरून निधी देत आहेत, त्याचे योग्य वापर अंधेरी पूर्वला आपण सगळं शिवसेना भारतीय जनता पार्टी मिळून आम्ही करणार आहोत. येणारा महानगरपालिकेला जे उमेदवार येतील त्यांना तुम्ही निवडून देतील एवढी माझी अपेक्षा आणि आशा तुमच्याकडे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तारीख काय सुरू कामाची?
आजची तारीख जेसीबी आलाय, जेसीबी इथे उपस्थित आहे, महानगरपालिकेचे अधिकारी आहे.
अच्छा, हा ठीक. आणि तिकडे उघड्यावरती गटार तुंबतं, माणसं लघवी करतात, ते होता कामा नये.
नाही, ते गाडी काढली का होऊन
हा, ते तुम्ही करा आणि मग मी तुम्हाला खास भेटायला येईल. Okay, thank you. अरे नाही.
मी गॉगलवाल्याला बोलवून घेतो, तुम्हाला एक नवीन लाईन काढून देतो. हे कोऑर्डिनेशन करतो मी ते करायला लावतो.
हा.
असे आहात तुम्ही.
त्याला आपल्याला
नरेश भाऊ, बूट काढा.
गणपती बाप्पा!
या या सगळे.
गणपती बाप्पा!
आमचा सेलर कुठे आहे? जय महाराष्ट्र घ्या.
या या या.
शिवाडा स्मशानभूमी ते काजूवाडी येथील रस्ता कित्येक वर्ष या रस्त्याची मागणी होती. आमचे कार्यसम्राट आमदार मुरजी काका पटेल यांच्या माध्यमातून हा रस्ता होत आहे. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यायची आणि या रस्त्या स्मशानभूमी काजूवाडी पारशीवाडा ते बिसलरीपासून ते काजूवाडीपर्यंत हा रस्ता अतिशय खराब दुरवस्थेत होता आणि काकांना ही मागणी करून आम्ही सर्व रहिवाशांनी आणि आज आमचा स्वप्न या रस्त्याचा पूर्ण झाला आहे, म्हणून मुरजी काका यांचा आम्ही धन्यवाद देतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आजपासून काम सुरू.
आणि आजपासून आत्तापासून काम सुरू होणार असे काकांनी जाहीर केलं आहे आणि नागरिकांनी सहकार्य करून याची नोंद घ्यावी.
नागरिकांनी सहकार्य.
धन्यवाद.
चला, खूप खूप अभिनंदन.
आला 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 आला.
हे महिला उशिराने बोलवते मग काय. चला.
हा हा रोड.
चला दादा.